नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 463. मित्रांनो, निलंबित कर्मचारी असतात, त्या निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रकरणांचा आढावा घेण्यासंदर्भात शासनानं 22 एप्रिल 2025च्या शासन निर्णयाद्वारे एकत्रित मार्गदर्शक सूचना काढल्या आहेत आणि त्या 22 एप्रिल 2025च्या शासन निर्णयाची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल की शासनाने यापूर्वी 9 जुलै 2019ला शासन निर्णय निर्गमित केला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी असंच म्हटलं होतं की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अधिनियम 1979मध्ये अंतर्गत निलंबित शासकीय सेवकांना 90 दिवसाच्या कालावधीत दोषारोपपत्र बजावलं पाहिजे आणि जर अशा कर्मचाऱ्याला 3 महिन्यांच्या कालावधीत विभागीय चौकशी सुरू करून दोषारोपपत्र बजावण्यात आले नाही, अशा प्रकरणी अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश पाहता निलंबन समाप्त करण्याशिवाय अन्य पर्याय राहत नाही, असं त्या शासन निर्णयामध्ये 9 जुलै 2019च्या शासन निर्णयामध्ये म्हटलं होतं. आता या शासन निर्णयामध्ये हा जो निर्णय सांगितला होता की पर्याय राहत नाही, पण याच्यामध्ये 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर कर्मचाऱ्याला पुनर्स्थापित करावं अशा संबंधीचे स्पष्ट आदेश या शासन निर्णयामध्ये नव्हते. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण होता. अनेक ठिकाणी 90 दिवस जरी झाले तरी कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना होत नव्हती. मी देखील माझ्या पातळीवर यशदाच्या मोफत सल्ला कक्षामार्फत सामान्य प्रशासन विभागाला विनंती केली होती की या संदर्भात स्पष्ट आदेश काढणं आवश्यक आहे. म्हणजे नुसतं आपण जे म्हटलं आहे की निलंबन समाप्त करण्याशिवाय अन्य पर्याय राहत नाही, एवढं म्हणण्याच्या ऐवजी जर शासनाला जर काय स्पष्ट म्हणायचं असेल तर तसे स्पष्ट आदेश द्यावे असं मी विनंती शासनादेखील केली होती. आणि शासनाने अनेक शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांच्या अडचणी वगैरे लक्षात घेऊन आणि या संबंधीचे सर्व पूर्वीचे जे शासन निर्णय निर्गमित केले होते किंवा परिपत्रकं निर्गमित केली होती, ती निर्गमित केलेली परिपत्रकं आणि शासन निर्णय अधिक्रमित करून शासनाने निलंबित शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रकरणाचा आढावा घेण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचनारा शासन निर्णय 22 एप्रिल 2025ला निर्गमित केलेला आहे. आता ह्या शासन निर्णयामध्ये आता स्पष्ट करण्यात आलं आहे. काय स्पष्ट करण्यात आलं आहे की निलंबन हा जो कालावधी आहे की निलंबन का केलं ही प्रशासकीय स्वरूपाची कार्यवाही असली तरी शासकीय कर्मचाऱ्याला जर दीर्घकाळ निलंबित ठेवलं तर त्याच्या वैयक्तिक व सामाजिक जीवनावर विपरीत परिणाम होतोच आणि निलंबनाच्या कालावधीत त्या कर्मचाऱ्याच्या सेवा देखील शासनास उपलब्ध होत नाहीत. त्याचबरोबर निर्वाह भत्ता व इतर भत्त्यांचा खर्च देखील शासनास करावा लागतो आणि त्यामुळे कर्मचाऱ्याला समर्थनीय कारण असल्याशिवाय किंवा वाजवीपेक्षा अधिक काळासाठी निलंबित ठेवले जाणार नाही याबाबत सर्व सक्षम अधिकाऱ्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून अजय कुमार चौधरी विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात दिलेला सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेऊन शासनाने नवीन ज्या सूचना काढलेल्या आहेत त्या सूचना काय थोडक्यात आहेत की निलंबित शासकीय कर्मचाऱ्याच्या ज्या प्रकरणी निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या कालावधीत म्हणजे 90 दिवसाच्या इथे 3 महिने म्हटले स्पष्ट विरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही अथवा न्यायिक कार्यवाही यापैकी कोणतीही कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही अशा प्रकारे त्याचं निलंबन 3 महिन्याच्या कालावधीत संपल्यानंतर पुढे चालू ठेवता येणार नसल्यामुळं निलंबित शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध त्याच्या निलंबनापासून 3 महिन्याच्या कालावधीत शिस्तभंगविषयक कार्यवाही सुरू करण्याची दक्षता सक्षम अधिकाऱ्यांनी घ्यावी. म्हणजे पहिली बाब अशी आहे की सक्षम अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे. तुम्ही शासकीय कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला निलंबित केलं, त्याचं काही जर समर्थनीय कारण असेल तर त्यामधची काही ती योग्य ती चौकशी करून 90 दिवसाच्या आत त्याला दोषारोपपत्र निर्गमित केलं पाहिजे. आणि आता असं दोषारोपपत्र जर निर्गमित केलं नसेल तर काय पुढे म्हटलं शासनाने असं स्पष्ट केलेलं आहे की निलंबनाच्या दिनांकापासून 3 महिन्यात विभागीय चौकशी किंवा न्यायिक कार्यवाही सुरू केली नसल्यास 3 महिन्याच्या कालावधी संपल्यानंतर निलंबन पुढे चालू ठेवता येणार नाही आणि अशा प्रकरणी सक्षम अधिकाऱ्याने कर्मचाऱ्यास पुनर्स्थापित करण्याचा निर्णय घ्यावा. थोडक्यात 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र निर्गमित झालं नसेल तर कर्मचाऱ्याला सेवेत पुनर्स्थापना करावी असा आदेश संबंधित अधिकाऱ्यांनी काढला पाहिजे, सक्षम प्राधिकाऱ्यांनी, अशा स्पष्ट सूचना या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहेत. आता या शासन जो निर्णय केला, या ज्या सूचना आहेत, या सूचनामध्ये आणखीनही यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता यामध्ये काय आहे की फौजदारी कारवाई केव्हा सुरू होईल आणि विभागीय चौकशी सुरू केव्हा होईल हे देखील या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोपाचं ज्ञापन निर्गमित झाल्यापासून, म्हणजे जेव्हा आपण चार्जशीट इश्यू केलो, ज्या तारखेला केलं त्या तारखेला विभागीय चौकशी सुरू केलं असं मानण्यात येतं. आणि न्यायिक कारवाईच्या बाबतीमध्ये काय, दंडाधिकारी दखल घेतो अशी तक्रार किंवा प्रतिवेदन म्हणजे फौजदारी म्हणजे प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 173च्या अहवाल पोलीस अधिकारी ज्या तारखेला न्यायालयात दाखल करतो त्या तारखेला फौजदारी स्वरूपाची न्यायिक कारवाई सुरू करण्यात आले असे मानण्यात येते. हे देखील या शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलं. त्याचबरोबर निलंबन कालावधी कसा मोजावा, तो कॅलेंडर महिन्यामध्ये मोजावा. आता या ठिकाणी 3 महिन्याचा कालावधी मोजायचा स्पष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे त्याचं उदाहरण देखील दिलं आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला 10 जानेवारी जर निलंबित झाला असेल तर त्याचा कालावधी 9 एप्रिलला संपेल. कारण 10 जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणजे 9 एप्रिलला त्याचा 3 महिन्याचा कालावधी संपेल, म्हणजे 10 एप्रिलला त्याची पुनर्स्थापना करणं अत्यंत गरजेचं. या बाबतीमध्ये शासनाने आणखीन एक शिस्तभंग अधिकाऱ्यांच्या बाबतीत काम सोपं केलं आहे की मानीव निलंबन किंवा इतर निलंबन, निलंबनादेश रद्द करणे किंवा त्याची पुनर्स्थापना करणे या आदेशांचे प्रमाण नमुने म्हणजे स्टँडर्ड जे प्रोफार्मा म्हणतो तसे प्रोफार्मा देखील आज जो शासन निर्णय 22 एप्रिलचा केलेला आहे शासनाने त्याच्यासोबत दिलेले आहे. आता या अनुषंगाने या शासन निर्णयामध्ये इतर काही बाबतीमध्ये स्पष्टता करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा निलंबन कालावधीत मुख्यालय कुठलं असावं, सर्वसाधारणपणे ज्या ठिकाणी जो कर्मचारी काम करत होता त्या ठिकाणी जो त्याला निलंबित केलं त्या ठिकाणचं त्याचं जे मुख्यालय आहे तेच मुख्यालय निलंबन कालावधीमध्ये असणं आवश्यक आहे. आता या व्यतिरिक्त जर कर्मचाऱ्याला निलंबन मुख्यालयाच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी जर त्याला मुख्यालय बदलावं अशी त्याची ज्यांनी विनंती केली तर शासनास प्रवास भत्ता वगैरे काही खर्च करावा लागणार नाही किंवा अन्य कोणतीही गुंतागुंत होणार नाही. याबाबत सक्षम अधिकाऱ्याची खात्री पटल्यास त्याला मुख्यालय देखील त्यांनी बदलण्यास हरकत नाही असं देखील स्पष्ट करण्यात आलं आहे. यामध्ये पुन्हा नेहमीप्रमाणे अशा सूचना दिल्या की सर्व अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे नियुक्ती प्राधिकारीच निलंबित कर्मचाऱ्याला निलंबित करतो, पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये नियुक्ती अधिकाऱ्याच्या पेक्षा खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्याने निलंबनाचा आदेश काढला असेल तर त्याची माहिती संबंधित कर्मचाऱ्याच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यास तातडीने कळवावी आणि मग कसं निलंबन करणं आवश्यक होतं हे देखील त्या ठिकाणी या ज्यांनी आदेश काढलेला आहे ज्या प्राधिकरणाने, जे प्राधिकरण नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा कमी आहे पण तिथे अपरिहार्य कारणं कुठली होती हे नमूद करून त्यांनी नियुक्ती अधिकाऱ्याला स्पष्टपणे ही कारणं कळवली पाहिजेत, हे देखील या ठिकाणी आहे. कर्मचारी जेव्हा प्रतिनियुक्तीच्या ठिकाणी असतो म्हणजे डेप्युटेशनवर असतो, अशा देखील आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणचा जो ज्याच्याकडे प्रतिनियुक्तीवर पाठवलेला आहे तिथला देखील आदेश, निलंबनाचा आदेश काढू शकतो. आपल्याकडे महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त अपील नियममध्ये तशी तरतूद आहे, पण तसा निलंबनाचा आदेश काढला असेल तरी त्याची देखील माहिती त्या अधिकाऱ्यानं नियुक्ती प्राधिकाऱ्यास तात्काळ कळवावी हे देखील स्पष्ट करा. आता या बाबतीमध्ये मात्र आणखीन एक जबाबदारी लाचलुचपत प्रतिबंधक जो विभाग आहे त्याच्यावर देखील टाकलेली आहे. आणि ती अशी की जेव्हा फौजदारी प्रकरणामध्ये, विशेषतः लाचलुचपत प्रकरणामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित केलं जातं, अशा बाबतीमध्ये त्याच्याविरुद्ध 3 महिन्याच्या आत शिस्तभंगविषयक अधिक कारवाई सुरू करणं आवश्यक आहे. पण याकरता जी कागदपत्र लागतात ती निलंबनाच्या पासून 1.5 महिन्याच्या आत लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं संबंधित प्राधिकरणा म्हणजे शिस्तभंग प्राधिकरणास उपलब्ध करून द्यावी. आणि असं जर त्यांच्याकडे ती उपलब्ध होऊ शकली नाही तर ही बाब जे संबंधित विभागाने सचिव स्तरावर गृह विभागाच्या निदर्शनास आणावी. म्हणजे उदाहरण द्या, महसूल खात्यामधल्या एखाद्या तलाठ्याला देखील जर पैसे खाताना पकडलं गेलं आणि त्याच्यावर सापळा टाकून जर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली असेल तर त्याच्याविरुद्ध जे काय कागदपत्र असतील ते कागदपत्र 1.5 महिन्याच्या आत त्यांनी तलाठीचे जे नियुक्ती अधिकारी आहेत, म्हणजे बहुतांशी जिल्हाधिकारी आहेत किंवा पूर्वीचे असतील तर सब डिव्हिजनल ऑफिसर असतील, तर त्यांच्याकडे हे कागदपत्र पाठविणं आवश्यक आहे. आणि तसे जर कागदपत्र मिळाले नाहीत तर त्याला महसूल खात्याच्या बाबतीत महसूल सचिवांच्या पातळीवर ही बाब नजरेस आणून ती त्यांच्यामार्फत गृह विभागास नमूद करावी किंवा गृह विभागाच्या निदर्शनास आणावी, हे देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता या संदर्भामध्ये आणखीन देखील फौजदारी प्रकरणामधील म्हणजे लाचलुचपत प्रकरणासह इतर कुठली जी फौजदारी प्रकरणं असतील त्या त्या बाबतीत जर एखादा कर्मचारी जर निलंबित केला त्याच्या आढावा संदर्भातल्या काय कारवाई करावी यासंबंधी सूचना, सविस्तर सूचना या 22 एप्रिल 2025च्या शासन निर्णयामध्ये दिला आहे. मग निलंबन कालावधी वाढवायची आवश्यकता काय आहे? मग निलंबन आढावा समित्यांची जी संरचना आहे म्हणजे गट अ व गट ब जे अधिकारी असतील ते निलंबन असतील तर त्यांच्यावर मंत्रालयीन प्रशासन विभाग स्तरावर जे निलंबन आढावा समितीचं कसं कॉन्स्टिट्यूशन आहे, म्हणजे त्याची संरचना कशी आहे, तसंच क ग गटासाठी जे कर्मचारी आहेत जे निलंबन असेल त्याचा आढावा घेण्याकरता जे जिल्हा पातळीवर असेल त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि मंत्रालयात क आणि डच्या बाबतीमध्ये संबंधित खात्याचे जे जॉईंट सेक्रेटरी वगैरे आहेत अशी जी संरचना आहे ते देखील या ठिकाणी नमूद केलं आहे. त्याचबरोबर या शासन निर्णयामध्ये जे निलंबन आढावा घेतला जातो त्या आढावाच्या संदर्भामध्ये त्यांच्या पुढे प्रकरण पाठवताना काय कार्यवाही केली पाहिजे, त्याचबरोबर या निलंबन आढावा समितीने कुठल्या बाबी विचारात घ्याव्यात हे देखील या शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. याबरोबर फौजदारी प्रकरणाव्यतिरिक्त इतर जी काही प्रकरणं आहेत ज्याच्यावर विभागीय चौकशी सुरू केलेली आहेत अशा प्रकरणातील निलंबन आढाव्यासंबंधीच्या देखील तरतुदी या ठिकाणी स्पष्ट करण्यात आला आहे. एखाद्या ठिकाणी जर कर्मचाऱ्याला जर निलंबन केलं असेल आणि मग चौकशी केल्यानंतर त्याच्याविरुद्ध विभागीय नियम 10 खाली किरकोळ शिक्षा देण्याची कार्यवाहीसाठी जर दोषारोपपत्र निर्गम करायचं सक्षम अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असेल तर त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्याचं निलंबन त्याचं समाप्त केलं पाहिजे आणि त्याच्या सेवेत पुनर्स्थापना केली पाहिजे. आणि अशा या सविस्तर सूचना म्हणजे आणखीन एकापेक्षा अधिक प्रकरणामध्ये निलंबनाबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने काय आहे, एखाद्या कर्मचाऱ्यावर एकापेक्षा दोन अशी जी प्रकरणं असतील त्यामध्ये जर निलंबन केलं असेल तर सक्षम प्राधिकाऱ्याने काय कार्यवाही करावी, अशा बाबीबाबत देखील या शासन निर्णयामध्ये सविस्तर सूचना दिल्या आहे. थोडक्यात निलंबन या विषयासंबंधी कर्मचाऱ्याचं निलंबन 90 दिवसाच्या आत, 3 महिन्याच्या आत त्याला दोषारोपपत्र निर्गमित झालं नाही तर त्याची सेवेत पुनर्स्थापना करावी. 3 महिन्याच्या आत नंतर त्याला दोषारोपपत्र निर्गमित करणं आवश्यक आहे. त्याकरता पोलीस खात्याने म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं संबंधित कागदपत्र सक्षम प्राधिकाऱ्यांकडे देणं आवश्यक आहे. निवड समितीची म्हणजे आढावा जो घ्यायची आहे त्या आढावा समितीची संरचना काय आहे, आढावा समितीने या संदर्भात कुठल्या बाबी विचारात घेणं आवश्यक आहे, याशा सर्व बाबी म्हणजे निलंबनाच्या आढाव्यासंदर्भात असलेल्या सर्व अनुषंगिक बाबीचं स्पष्टीकरण देणारा अत्यंत महत्त्वाचा हा 22 एप्रिल 2025चा शासन निर्णय आहे. आणि म्हणून मी नेहमीप्रमाणे हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. माझी शिस्तभंगविषयक अधिकारी, आस्थापनाविषयक अधिकारी आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांना देखील आणि विशेषतः जे निलंबित कर्मचारी असतील त्यांनी देखील हा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्ह मी लिंक दिलेली आहे त्या लिंकच्या आधारे आपण डाउनलोड करून घ्या आणि त्या शासन निर्णयाचा योग्य तो अभ्यास करा. मित्रांनो, शासक कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनलद्वारे शासन निर्णयाची, न्यायालय निर्णयाची माहिती दिली जाते. याचा उद्देश दोन असतो. म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या कर्मचारी जर दोषी असेल, तर त्याच्याविरुद्ध कारवाई होणं आवश्यकच आहे. त्याच्यात कोणाचंही दुमत असू शकणार नाही. पण त्याच्याकरता जे नियम केलेले आहेत, कायदा आहे, त्याचं पालन देखील शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडून होणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे आता जर म्हटलं तुम्ही 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं पाहिजे, जर 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नसेल आणि विभागीय चौकशी किंवा न्यायिक कारवाई सुरू झाली नसेल तर अशा कर्मचाऱ्याच्या त्याची सेवेत पुनर्स्थापना करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन या 22 एप्रिल 2025च्या शासन निर्णयाद्वारे ज्या मार्गदर्शक सूचना देण्यासंबंधीचा हा शासन निर्णय आहे त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. मित्रांनो, आता इथेच थांबण्याची वेळ आली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथे थांबतो, पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि त्या व्हिडिओचा विषय असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.